बघा, एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत तीस टक्क्यांनी वाढवली व नंतर दहा टक्के सूट दिली तर किती टक्के नफा झाला? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. वस्तूची मूळ किंमत वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ लक्ष द्या बरं का, वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ शंभर रुपये आहे असं गृहीत धरू. आता झालेली घडामोड, इथं वस्तूची मूळ किंमत, वस्तूची किंमत तीस टक्क्यानं वाढवली म्हणजे शंभरावर तीस वाढले, अंशस्थानी एकशे तीस, छेदस्थानी शंभर. वस्तूची किंमत तीस टक्क्याने वाढवली म्हणजे ही तीस टक्के वाढ समीकरण स्वरूप मांडून झाली. नंतर त्यानं काय केलं, दहा टक्के सूट दिली. इथं गुणीला दहा टक्के सूट म्हणजे शंभरची वस्तू नव्वदला, ही दहा टक्के सूट सुद्धा मांडून झाली सर. तर किती टक्के नफा झाला असा प्रश्न. लेकरांनो इथं शंभरला शंभर गायब होतात, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब होतात. आता उरते काय, तेरा आणि नऊ यांचा गुणाकार, तेर नम सत्रोदर्श म्हणजे एकशे सतरा. पूर्वीची मूळ शंभर किंमत असलेली वस्तू आता एकशे सतरा रुपयात विकली चालली. मग शेकडा नफा किती? अर्थात या एकशे सतरा मधून हे शंभर वजा करा, उत्तर सापडते सतरा, म्हणजे सतरा टक्के नफा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.